नमस्कार मित्रांनो, जानकारी सिरीज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नोंदणी व मुद्रांक विभागाचे updates. तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागातील गट शिपाई संवर्गातील 284 पदांकरिता घेण्यात आलेले परीक्षेचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. तरी आपण तो निकाल IGRM किंवा igrmaharashtra.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तो आपला रिझल्ट पाहू शकता. तर आपण चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर सर्वात पहिला आपण डाउनलोड करून घेऊ. मी अगोदर डाउनलोड केलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला ते दाखवत आहे डायरेक्टच. तर तुम्ही पाहू शकता, आपला PDF open झालेला आहे. तर बघा मित्रांनो, मुद्रांक विभागाचे जे एक्झाम झाली होती ते त्याच्यामध्ये इंग्लिशचे 25 प्रश्न, मराठीचे 25, जनरल नॉलेजचे 25 आणि इंटेलेक्च्युअल टेस्ट अँड न्यूमरिकल ॲबिलिटीचे 25 असे टोटल 100 प्रश्न होते. प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क असे 100 प्रश्नांचे 200 मार्क. तर त्याच्यापैकी बघा मित्रांनो, पहिला जो टॉपर जो आहे या परीक्षेमधला तो 192चा आहे, जो की OBC कॅटेगरीमधून आलेला आहे. तर आपण बघू शकता, संपूर्ण रिझल्ट आपला या PDFमध्ये देण्यात आलेला आहे. तर परीक्षा बघा मित्रांनो, 1, 2, 3, 7 आणि 8 जुलैला झाली होती. तर हा रिझल्ट खूप लवकर लागलेला आहे. तर तुम्ही या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तो PDF download करून तुम्ही येथे सर्च करून तुमचं नाव इथं पूर्ण नाव तुमचं कॅपिटल लेटरमध्ये टाकून तुम्ही सर्च करू शकता आणि आपला रिझल्ट पाहू शकता. तर मित्रांनो, याच्या लवकरच सिलेक्शन लिस्ट पण मी या चॅनलवर जेव्हा आपलं म्हणजे जेव्हा रिझल्ट लागेल त्याचा तेव्हा मी टाकून देईल या चॅनलवर. तर सिलेक्शन लिस्ट वगैरे जे पुढली जी सर्व प्रोसेस आहे ती लवकरात लवकर सुरू होईल. तर मित्रांनो, आपले जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणारे जे कागदपत्र आहेत ते तयार ठेवावे. जे कागदपत्र तुमच्याजवळ सध्या अवेलेबल नाही आहेत ते अवेलेबल करून ठेवा. लवकरच सिलेक्शन लिस्ट जे आहे ते टाकण्यात येणार आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आपले सर्व डॉक्युमेंटचे ओरिजिनल प्रत जे आहेत ते 3 सेट बनवून ठेवावे, जे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस कामाला येतील. तर बघा मित्रांनो, संपूर्ण रिझल्ट जो आहे तो लागलेला.